आनंदाची शाळा आमुची.
सन्माननीय व्यासपीठ आणि इथे जमलेले सर्व माझे बालमित्र, आज आपण लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी सर्वजण इथे जमलेले आहोत. तर लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. आपल्या लोकमान्य टिळकांचं पूर्ण नाव केशव गंगाधर पंत टिळक असं होतं. त्यांचे वडील गंगाधर पंत टिळक आणि त्यांची आई पार्वतीबाई. तर हे लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळकांनाच लोकमान्य ही पदवी का दिली गेली? तर ते लोकां त्यांनी लोकांसाठी भरपूर त्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये भरपूर असा भाग घेतला आणि ते लोकांचे चाहते झाले आणि म्हणून त्यांना लोकांनी लोकमान्य ही पदवी दिली. बघा, जेव्हा ते मंडालेच्या तुरुंगात होते आणि जेव्हा ते जेवायला वगैरे त्या तुरुंगामध्ये बसायचे तेव्हा त्यांच्या अंगा खांद्यावर चिमण्या खेळायच्या. बघा, आपण जर चिमण्यांचं नुसतं चिमण्यांनी जर आपल्या पावलांची नुसती चाहूल जरी घेतली तरी चिमण्या उडून जातात. पण त्या चिमण्यांना माहिती होतं की लोकमान्य टिळक टिळकांना आपल्याला काही त्रास होणार नाही, म्हणून त्या चिमण्या बिनधास्तपणे त्यांच्या अंगाखांद्यावर खेळायच्या. अगदी त्यांच्या ताटा ताटामधलं जे भाताचे कण होते ते कण सुद्धा ते खायला अजिबात घाबरत नसायच्या. अगदी बिनधास्तपणे त्यांच्या ताटामध्ये ते शीताचे भात खा शीताचे कण खायचे आणि निघून जायचे. तर इतके ते चिमण्यांसाठी सुद्धा लोकप्रिय होते आणि लोकांसाठी तर ते लोकप्रिय झालेच, म्हणून त्यांना लोकमान्य ही पदवी आपल्या लोकांनीच दिलेली होती. तर असे हे आपले लोकमान्य टिळक यांना त्यांची आई लहानपणी बाळ म्हणायची आणि हेच नाव त्यांचं पुढे रूढ झालं की त्यांना सगळेजण म्हणजे लाडाने बाळ म्हणू लागले आणि पुढे त्यांचं बळवंतराव हे नाव रूढ झालं. तर बघा, आज आपण लोकमान्य टिळकांच्या भरपूर अशा गोष्टी ऐकणार आहोत. पण बघा मुलांनो, आपल्या ह्या लोकमान्य टिळकांच्या ज्या गमती ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या काही आपल्या पुस्तकातल्या गमती जमतीमधल्या गोष्टी नाहीयेत, तर त्यांच्या खऱ्या जीवनात घडलेल्या आपण गोष्टी आज ऐकणार आहोत, बघणार आहोत. आणि दरवर्षी मी तुम्हाला गेल्या वर्षी सुद्धा लोकमान्य टिळकांच्या भरपूर पाच सहा गोष्टी सांगितलेल्या होत्या. मला ह्या वर्षी असं वाटलं की आपण मुलांकडूनच त्या गोष्टी नाट्यीकरणाच्या स्वरूपात करून घेऊया, म्हणजे मुलांच्या त्या चिरकाल लक्षात राहतील आणि आपला उपक्रम सुद्धा होईल. आणि आपल्या तुम्ही जे प्रत्यक्ष नाटकाच्या स्वरूपात जर त्या गोष्टी केल्या त्या तुमच्या कायम लक्षात राहतील आणि त्या गोष्टी कायम लक्षात राहतील. कारण जर नुसतं जर आपण भाषणामध्ये जर गोष्टी सांगितल्या तर आपण दोन चार दिवसात लगेच विसरून जातो.
पण नाटकाच्या स्वरूपात जर आपण त्या गोष्टी केल्या तर आपल्याला कायम लक्षात राहतं, अरे मी लोकमान्य टिळक झालो होतो, मी पार्वतीबाई झाले होते, मी अजून एक काकी झाले होते, असं आपल्या सर्वांच्या लक्षात राहतं की आपण लोकमान्य टिळकांच्या वेळेस आपण कोणते कोणते नाटक केले होते आणि त्यांच्या गोष्टी सुद्धा चिरकाल आपल्या लक्षात राहतील. तर आज आपण त्यांची विद्यार्थी दशेतील एक पहिली गोष्ट नाट्यीकरणाच्या स्वरूपात पाहणार आहोत.
उठा.
नाही, थांब परत, थांब व्हिडिओ परत.
हम्म, पुन्हा रिपीट.
मस्ती कशी करतात तशी मस्ती करायची.
हम्म.
हा, आता टोल दे.
ते टोल दे रे.
मस्त.
हा कचरा कोणी केलाय?
आम्हाला नाही माहिती.
तुमच्या घरी पण असंच कचरा काढताव का तुम्ही?
नाही.
आई मारतेस ना?
हो.
मग हा कचरा कोणी केला लवकर सांगा.
आम्हाला नाही माहिती.
लवकर सांगा ना तर अख्ख्या शाळेला मी शिक्षा देईन. मग लवकर सांगा, लवकर सांगा कोणी केलाय. थांबा, मी अख्ख्या वर्गालाच आता शिक्षा देतो. हात पुढे कर.
मी शेंगा खाल्ल्या नाही, मी शेडी खाणार नाही.
मग लवकर सांग कोणी शेंगा खाल्ले.
मला ना माहीत.
बस. की आपले आज हा जो बाळ होता हा लहानपणापासूनच धीट होता. बघा, जसं अन्याय अन्याय करणं हा गुन्हा आहे, तसंच अन्याय सहन करणं हा त्याच्यापेक्षा जास्त मोठा गुन्हा आहे, हे आपल्याला ह्या नाटकातून दिसून आलं की हा, हा जो बाळ होता हा लहानपणापासूनच कसा होता, धीट होता आणि तो अन्यायाविरुद्ध बोलणारा होता आणि तो स्वतःवर कधी अन्याय सुद्धा जर कधी झाला असेल तर त्याच्याविषयी तो आवाज उठवणारा होता. आणि असंच नाही तर त्याची जी स्वतःची चुकी असेल, जर समजा त्याच्याकडून एखादी चुकी झाली तर ती, ती सध्या ती सुद्धा तो मान्य करून घेणारा होता. तर यातलीच मी तुम्हाला आता एक गोष्ट सांगणार आहे की एकदा असंच वर्गामध्ये गुरुजी शिकवत होते, काहीतरी एक धडा शिकवत होते आणि तो धडा शिकवत असताना काय झालं, बाळची आणि बाळच्या बाजूला एक बाजूला बसलेला एक मित्र होता, त्या दोघांच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. मग गुरुजी त्या दोघांना ओरडले की काय रे बाळ, आणि त्याच्या बाजूचा एक मित्र होता त्याला पण ओरडले की तुम्ही दोघं काय करतायत, गप्पा कशाला मारताय, मी तुम्हाला इथे धडा शिकवतोय. मग तेव्हा गुरुजी त्या बाळ बाळाला म्हणाले, बरं आता मी तुम्हाला हे जे हा जो धडा शिकवला ना याच्यातलं मला तू सांग बरं. बाळ उठला आणि बाळने त्या धड्यातलं सगळं काही सांगितलं. मग आता गुरुजींनी त्या दुसऱ्या मुलाला सांगितलं की तू सांग बरं ह्या धड्यातलं तुला काय समजलं. पण त्या बिचाऱ्या त्या बाळच्या मित्राला काही सांगता आलं नाही. मग तेव्हा गुरुजी म्हणाले, बघा बाळला सगळा अभ्यास माहिती आहे पण त्याच्या मित्राला तर माहिती नाही, मग ते आता मी तुला काय करतो, शिक्षा करतो. पण तेव्हा बघा बाळ काय म्हणाला की गुरुजी त्याच्यासोबत मी सुद्धा गप्पा मारत होतो, आम्ही दोघं गप्पा मारत होतो, मग आम्हाला शिक्षा आम्हाला दोघांना झाली पाहिजे. पण गुरुजी म्हणाले नाही, पण तुला तर अभ्यास सगळा येतोय ना. पण तरी बघा बाळ काय म्हणाला की जरी मला सगळा अभ्यास येत असला तरी तो माझ्यासोबत गप्पा मारत होता, त्याच्यामुळे माझी पण चुकी होती, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यासोबत मला सुद्धा ती शिक्षा द्यायला पाहिजे. तर बघा असा हा बाळ होता. त्याच्यानंतर लोकमान्य टिळक इतके प्रसिद्ध होते की त्यांना त्यांची पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण देशामध्ये त्यांची पूर्ण चर्चा होती. तर आपल्याला अजून एक आपण आज असा प्रसंग पाहणार आहोत की त्या प्रसंगातून आपल्याला दिसून येतं की लोकमान्य टिळक किती प्रसिद्ध होते. तर असेच एक उज्जैन उज्जैनमध्ये एका मोठ्या कॉलेजचे प्राचार्य आपटे नावाचे, ते एकदा असेच कल्याण पुण्याला जायला निघाले. कल्याण कल्याणपर्यंत आले आणि कल्याणवरून त्यांना एक आजीबाई भेटल्या आणि त्या आजीबाईमध्ये आणि त्या आपटेंमध्ये काय संवाद झाला ते आपण नाट्यीकरणाच्या स्वरूपात पाहूया.
मी एकदा पुण्याला जाताना कल्याण मी एकदा पुण्याला जाताना मला कल्याण स्टेशनवर एक आजी भेटल्या. मी आजीला विचारलं, आजी तुम्ही कुठल्या?
मी पुण्याला फिरायला आलेले, आता खानदेशात चाल चालले आहे. तुम्ही कुठे चालला आहात?
मी पुण्याला चाललोय.
काय काय फिरणार आहात तुम्ही तिथे?
मी सर सारसबाग, तुळशीबाग आणि शनिवारवाडा आणि लाल महाल आणि गणपतीचे दर्शन बी करणार आहे.
बास बास, एवढंच?
हा, एवढंच.
अरे रे रे, तुम्हाला पुण्याचे लोकमान्य टिळक नाही माहिती?
माफ करा आजी, पण मला खरंच माहित नाही.
अहो, जसे पंढरीचे विठोबा तसे पुण आमच्या पुण्याचे लोकमान्य टिळक.
तुम्ही लोकमान्य टिळकांना ओळखता?
हो, मी एकदा पुण्याला जाताना एक गंमतच झाली.
आम्हाला बी सांगा तुमची गंमत.
अहो, मी पुण्याला गेले होते तेव्हा गायकवाड वाड्यात गेले. तिथे मला एक माणूस भेटले. मी त्यांना विचारले मी त्यांना विचारले मला लोकमान्य टिळकाचं दर्शन करायचे आहे आणि केसरीचा छापखाना बघायचा आहे. तर ते मला बोलले, अहो आज तर छापखाना बंद आहे, तुम्ही दुसऱ्या दिवशी या. मी दुसऱ्या दिवशी तिथे गेले. ती तोच माणूस ती द दरवाजात उभा होता. त्या त्या माणसाने मला सांगितले, चला आजीबाई, मी तुम्हाला पूर्ण छापखाना फिरवतो. आम्ही जेव्हा छापखाना फिरत होते, मी त्याला बोलले, अहो किती सुरेख छापखाना आहे हा. आम्ही जेव्हा बाहेर आलो, मी त्यांना बोलले, अहो मला आता लोकमान्य टिळकांचे दर्शन करायचे आहे, मला त्यांच्याजवळ घेऊन चला. तर माझ्या एका बाजूच्या माणसाने मला सांगितलं, अहो हेच तर लोकमान्य टिळक. एवढ्या मोठ्या माणस श्रीमंत माणसाने माझ्यासारख्या आजीबाईला वेळ दिला.
केसरीचा छापखाना फिरवला. तुम्ही त्यांचे नक्की दर्शन करा.
हो, मी नक्की त्यांचे दर्शन करेन.
धन्यवाद.
धन्यवाद.
पाहिलं मुलांनो, अगदी साध्या आजीबाईला सुद्धा एवढ्या मोठ्या एवढ्या मोठ्या महान पुरुषाने वेळ दिला, तिला पूर्ण छापखाना फिरवला आणि तिचं आदरातिथ्य केलं. तर असे हे अखिल भारतीय भारतवर्षात हे जे प्रसिद्ध असलेले लोकमान्य टिळक एकदा असेच काश्मीरला काका कालेलकर नावाचे गृहस्थ होते, ते असेच एकदा काश्मीरला फिरायला गेले आणि काश्मीर काश्मीरला जाता जात असताना त्यांना तिथे एक काश्मीरवासीय गृहस्थ भेटला आणि त्या काश्मीरवासीय गृहस्थांचा त्यांचं काय संवाद झाला बरं, तर त्यांनी त्या काश्मीरवासीय गृहस्थ विचार त्यांनी विचारलं की आप कहाँ के रहने वाले हो. तेव्हा तेव्हा तो काका कालेलकर म्हणाले की मैं तो महाराष्ट्र का हूँ, महाराष्ट्र से मुंबई का हूँ. तो फिर कश तो काश्मीरवासी म्हणाला की ये कहाँ है, महाराष्ट्र कहाँ है, वो जो लखनऊ के पास है वहाँ का महाराष्ट्र. तर ते काका कालेलकर जरा हसायला लागले, अरे मुंबई कुठे, ते लखनौ कुठे, तुला माहिती नाही का, तू भूगोल तुला भूगोलाचा अभ्यास नाही का? तो म्हणता हाँ वो महाराष्ट्र क्या जहाँ पे वो लोकमान्य तिलक रहते हैं, वो तो अभी जेल में है ना, तुरुंग में है, अभी उनकी छुटका हुई की नहीं. बघा, म्हणजे याच्यावरून आपल्याला दिसतं की लोकमान्य त्या माणसाला भूगोलाचं अजिबात ज्ञान नाही, मुंबई कुठे भूगोलामध्ये हे त्यांना माहिती नाही, पण लोकमान्य टिळक त्यांना बरोबर माहिती. तर ह्या गोष्टीवरून आपल्या अशा लक्षात येतं की लोकमान्य टिळक हे बाहेर सुद्धा किती, त्यांच्या बाहेर सुद्धा किती चर्चा होते आणि बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा किती प्रसिद्ध होते. लोकमान्य टिळकांचा स्वभाव अगदी शांत स्वभाव होता, कधी लपवणं नाही, छपवणं नाही, अगदी मोठ्या मनाचे. त्यांचे लोक किती आदरातिथ्य करण्यास करतात. तर आपण याच्या त्यांचं आदरातिथ्य वगैरे ते कसे करतात, तर आपण याच्या याच्यामधून सुद्धा एक प्रसंग पाहणार आहोत. तर या प्रसंगासाठी स्वरा आणि विकास एकदा असेच लोकमान्य टिळक सिंहगडावरून दौंडला आले आणि दौंडमध्ये तिथेच त्यांना उन्हामध्ये फिरत असताना त्यांना पाण्याची तहान लागली आणि त्या तहान लागली असताना दोन मुलं बाहेर खेळत होती आणि तिथे जो काही प्रसंग घडला त्याचा आपण थोडक्यात नाट्यीकरण पाहूया.
बाला बाला, मला एक ग्लास पाणी देतो का?
अरे उघड ना तिथून.
काय पण काकी काकी ते कोण तुझे आलाय बाहेर, पाणी पाहिजे. कोण आलाय? टिळक महाराज तुम्ही?
हो, मी एक ग्लास पाणी येतं का?
हा आणते. हे धरा महाराज.
अहो, मी फक्त पाणी म्हटलेले.
पण पण एवढ्या उन्हाळ्यात तर ताणाही आणि भूकही लागते.
तुम्ही ठीक आहे बाई.
खूप जास्त झाले. बरं, निघतो मी.
थांबा थांबा महाराज, मला मूल नाही, मला मुलगा होईसा होईल असा आशीर्वाद द्यावा.
अहो पण मी काय करू? ते फक्त तुम्ही देवाचीच प्रार्थना करा, मनापासून भक्ती करा, तेच देईल तुम्हाला देव.
नाही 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 महाराज, पण तुम्ही आशीर्वाद द्यायलाच हवा.
अहो पण मी तुमच्यासारखा सामान्य माणूस आहे, मी कसं देईल तुम्हाला?
पाहिलं का मुलांनो, टिळक महाराज कसे होते? जे बोलणं योग्य तेच बोलणं आणि योग्य तेच करणं. टिळक जसे स्पष्ट वक्ते होते तसेच ते आपला दिलेला शब्द पाळणारे होते. तर आपण जेव्हा राजद्रोहाचा दुसरा खटला त्यांच्यावर भरण्यात आला तेव्हा त्यांना न्यायालयामध्ये बचावाच्या भाषणासाठी तिकडे नेण्यात आलं आणि त्याच वेळेस त्यांना न्यायालयाच्या एका खोलीमध्ये ठेवण्यात आलं आणि तिथे ते आपल्या बचावाचं भाषण तयार करत होतं. मग आता आपण पाहूया पुढचा असा प्रसंग की त्या प्रसंगातून त्यांनी दिलेला शब्द, आपल्या गोऱ्या अधिकाऱ्याला दिलेला शब्द कसा पाळला ते तुम्हाला पुढच्या प्रसंगातून दिसून येईल.
हो मिस्टर टिळक, बरीच रात्र झाली, तुम्ही काय नुसतं राऊंड मारत आहात? इकडे की बुक्स वाचत बसणार आहात? रात्रभर थोडी रेस्ट नाही का घेणार? नाही, तुमच्या सरकारनं राज्यद्रोह करण्याचा खोटा खटला भरला आहे माझ्यावर. माझ्या बचावाचं भाषण मला तयार करायला नको का? बरोबर आहे, पण काहीतरी मिस्टेक झालीच असेल ना? तुम्ही इंग्रज सात समुद्र पलीकडून व्यापारासाठी तुम्ही इथे आलात आणि आमच्यावर राज्य करू लागलात. तुमच्या परक्याची राजवट आमच्यावर लादली गेली आहे आणि या देश आणि देशाचं दुर्दैव ही आणि हीच आमची देशाची दुर्दैव आहे. केसरी वृत्तातून टिकावून सांगितलं. म्हणून काय मी म्हणून काय मी राज्यद्रोह केला? जाऊ दे, जाऊ दे रे, तुझ्या अवक्या पलीकडचं आहे ते मला कळतंय बरं. तू तू माझी इतकी अस्वस्थतेने चौकशी का करतोय? झोप आली येणार रे तुला, जा झोप. नाही नाही नाही, नो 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 नो. हवं तर मी नाही कुठे जाणार. खरंच मी नाही तुला गोत्यामध्ये नेणार. मी मी काही फरार होणार नाही. जा इथून, शांत झोप. Thank you. उठ रे बाबा, संपलं माझं काम. माय गॉड, सकाळचे पाच वाजले, रात्रीचे नऊ वाजल्यापासून तू पाच वाजेपर्यंत नुसतं कामच करत होता. तू नको माझी काळजी करू, तुझी तर झोप झाली ना, आता मी पडतो थोडा वेळ. Thank you.
मुलांनो, गोऱ्या अधिकाऱ्याला दिलेला शब्द टिळकांनी कसा पाळला तो बघा. त्यांनी रात्रभर स्वतः अभ्यास करून स्वतःचा स्वतःचा लढा त्यांनी स्वतःच लढला. तर असे हे अभ्यासू टिळक होते. ते स्वतः तर स्वयंशिस्त होते, पण ते दुसऱ्यांना सुद्धा शिस्त लावायचे. तर असाच एक प्रसंग आपण पाहूया की त्यांच्याच घरामध्ये घडलेला एक प्रसंग. त्यांच्या मुलाला अभ्यासाची शिस्त लावण्यासाठी त्यांनी कशा प्रकारे मुलांना शिक्षा केली असेल, तर आपण ते पुढच्या प्रसंगातून पाहूया.
पुढे जा बस.
राम, ए राम, इकडे जरा.
काय दादा?
जेवण झालं ना तुझं?
हो दादा.
मला सांग रे, आज तू फुकट जेवलास का जेवण कमावलंस?
तुम्ही काय बोलत आहात ते मला काहीच समजत नाहीये.
थांब, आता तुला सांगत समजून सांगायला पाहिजे. हे बघ, तू शाळेत शिकतो तेव्हा तुला फी भरावी लागते का नाही?
हो दादा, भरतो.
तसेच घरात पण जेवण्यासाठी फी भरावी लागेल.
म्हणजे मी आईला आज जेवणाची फी द्यायला हवी?
हो, पण शाळेची फी वेगळी आणि घरातल्या जेवणाची फी वेगळी. शाळेतली फी म्हणून आपण पैसे देतो, पण जेवणातली आपल्या घरच्या जेवणाची फी म्हणजे अभ्यास. तसे तू शाळेत शाळेत शिकण्यासाठी फी भरली का तुला शिकायला मिळते. तसेच आता तू अभ्यास केला का तुला जेवायला मिळेल. आजची फी भरली का नाही तू आता?
नाही दादा, चुकी झाली, माफ करा.
नाही, चुकीबद्दल नाही, तर दुप्पट अभ्यास, दुप्पट फी भरावी लागेल, म्हणजे दुप्पट अभ्यास करावा लागेल.
हो दादा. हो दादा.
पाहिलं मुलांनो, असे होते आपले टिळक. बघा, त्यांनी ते स्वतः तर शिस्तप्रिय होते, पण जर त्यांनी घरात मुलांनी जर अभ्यास केला नाही तर ते त्यांना जेवायला सुद्धा देत नव्हते. तर असे हे आपले लोकमान्य टिळक स्वतः सुद्धा शिस्तप्रिय होते आणि त्यांनी त्यांच्या स्वतःच्या मुलाला सुद्धा अभ्यासाचं महत्त्व सांगून अभ्यास किती महत्त्वाचा आहे हे सुद्धा त्यांनी त्यांनी शिक्षे त्यांनी त्या मुलाला एक शिक्षा म्हणून जेवण मिळणार नाही, तू जर अभ्यास केला नाही तर तुला जेवण मिळणार नाही अशी त्यांना त्यांनी स्वतःच्या मुलाला कडक शिस्त लावलेली होती. तर असे हे आपले लोकमान्य टिळक आज आपण त्यांच्या भरपूर गोष्टी ऐकल्या, पाहिल्या आणि नाट्यीकरणाच्या स्वरूपात सुद्धा पाहिल्या. तर असे हे लोकमान्य टिळक यांचा मृत्यू एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झाला आणि तिथेच आपल्या देशाचा सूर्य मावळला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि माझ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सर्वांना समजल्या असतील. तर ह्या गोष्टींमधला तुम्ही एक जरी अभ्यासाचा महत्त्वाचा गुण घेतला तरी आजची पुण्यतिथी सार्थकी लागली असं आपण समजू.